सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
वळसंग येथे सतरा ते बावीस ऑक्टोबर दरम्यान दिपावली यात्रेची जोरदार तयारी सुरू आहे. सालाबादप्रमाणे यंदाही वळसंग गावात दीपावलीनिमित्त मोठ्या उत्साहात यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सतरा ऑक्टोबर ते बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ही यात्रा पार पडणार असून सध्या गावात तयारीला वेग आला आहे. ग्रामस्थ, व्यापारी आणि तरुण वर्गात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. गावातील विविध ठिकाणी लहान मुलांसाठी आकर्षक खेळण्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. पाळणे, जम्पिंग, मिकी माऊस राईड्स यांसारखी मनोरंजक साधने उभारण्यात येत आहेत. लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच वयोगटातील नागरिक या यात्रेची आतुरतेने वाट पाहत आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही यात्रेत धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक स्पर्धा तसेच स्थानिक कलावंतांच्या विविध मनोरंजनात्मक सादरीकरणांचे आयोजन करण्यात येणार आहे. यात्रेच्या काळात सुरक्षा, वाहतूक आणि स्वच्छतेसाठी ग्रामपंचायतीकडून विशेष नियोजन करण्यात येत असल्याची माहिती मिळाली आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.